या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या विंचूरमधून पाहत आहोत. नाशिकच्या निफाड तालुक्यातील लासलगावजवळ असलेल्या विंचूर येथे चांदवड येथील वर्धमान छाजेड यांच्या मालकीच्या असलेल्या विंचूर गटूर कंपनीत पहाटेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. बॉयलरसाठी लागणारे गटूर तयार करण्यासाठी कंपनीत मोठ्या प्रमाणात मक्याच्या बिट्ट्यांचा साठा ठेवण्यात आला होता. याच मक्याच्या बिट्ट्यांच्या ढिगाऱ्याला अचानक आग लागल्याचं निदर्शनास आले. या घटनेची माहिती लासलगाव येथील सिद्धवीर हनुमान मित्र मंडळाच्या टँकरला कळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचे प्रयत्न केले. यानंतर निफाड, चांदवड आणि मनमाड येथील अग्निशमन दलाच्या बंबांनी देखील घटनास्थळी पोहोचत आग नियंत्रणात केली आणली. मात्र या आगीत हजारो रुपयांच्या मक्याच्या बिट्ट्या जळून खाक झाल्या असून आग लवकर लक्षात आल्याने व अग्निशमन दलाने ही लवकर आटोक्यात आणल्यानं पुढील अनर्थ टळला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.